Hey guys, welcome to new vlog.
हाय, आम्ही चाललो आता गोरखगडला.
आणि
तुम्हाला यायचं आहे ना? पाच सहाला बुकिंग करा.
<laughs> ही आहे आपल्यासाठी पाच आणि सहा तारखेची बुकिंग. आणि आता चाललोय आम्ही डॅमवर. आणि फायनली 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 आम्ही आमच्या फॅमिली सोबत चाललोय. आमची पूर्ण फॅमिली गावी आले आणि गावी आम्ही जी डॅमवर मजा करणार ती सगळे तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. आणि आपले फायनली एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. वाटलं नव्हतं एवढ्या लवकर कंप्लीट होईल. आणि मागचा चॅनल ब्लॉक होऊन पण ह्या चॅनल एक हजार सबस्क्राईब झाले. खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करा, असंच प्रेम दाखवा.
आणि तुम्हाला सुद्धा आमच्यासोबत जॉईन करायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. या.
आणि तुम्हाला खाली एक नंबर देतो, या नंबरवर फटाफट बुकिंग करा. पाच आणि सहा तारखेला आपण गोरखगडला जाणार आहेत. गोरखगड एक नंबर ट्रॅक होणार आहे. आणि सर्व बुकिंग वगैरे, नाश्ता, जेवण आणि Mumbai to Mumbai A C bus सर्व सुविधा दिल्या आहेत. सर्व ब्लॉग वगैरे सर्व इंस्टाग्रामवर माहिती आहे, ते पण बघा. आणि हा ब्लॉग एक नंबर होणार आहे आणि तुम्ही असाच सपोर्ट करा. तुम्हाला हा ब्लॉग पूर्ण दाखवतो. आणि बाकी सगळी माणसं आम्ही रिक्षाने गेलेत आणि आम्ही दोघं गाडीने चालले. हिला गाडी चालवायची होती म्हणून गाडीने चालले. चला आता पटापट जाऊ, फटाफट मजा करू. आणि हा बघा, हा व्ह्यू इथूनच तुम्हाला एवढा भारी दिसतोय, तर विचार करा वरती गेल्यावर काय व्ह्यू दिसणार आहे. तर फटाफट जॉईन केलंय ना ब्लॉग, तसंच सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा भावांनो. चला भेटूया अशाच पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय मजा करतो डॅमवर आणि काय काय फॅमिली आमची मजा करते. आणि एक हजार सबस्क्राईब केले त्यामुळे त्याचा ब्लॉग येणार एक नंबर. पण चला हा ब्लॉग तुम्ही तसंच एन्जॉय करा. चला भेटतो आता पुढे. हे गाईज, आणि आता आम्ही पोहोचलोय बारवी डॅमला. आणि बघा पोरं पळत येत आहेत, पळत येत आहेत. आले आले सगळी फॅमिली सोबत फर्स्ट टाइम आम्ही आले पूर्ण. अं, सगळी माणसं येत आहेत बघा. पप्पा येत आहेत पुढे, त्याच्या मागे मम्मी आहे, त्याच्या मागे काकू आहे, सगळी माणसं येत आहेत. आणि हे बघा आठ काढले, कोणाचा आठ येते माहित नाही. हा, समजने वाले को इशारा कॉफी. <laughs> आता तुम्हाला मी ज्या गोष्टीसाठी आम्ही इथे एवढ्या लांब पर्यंत आले ती गोष्ट दाखवतोय, त्यामुळे तुम्ही सगळे एक्साइटेड असाल. वेट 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 वेट, बुन टुडून टळन टळन टळन. आम्ही इथे जाणार आहेत, अं, म्हणजे याच्या खाली, because इथली जी हाईट आहे ना, मा कसम डेंजर आहे, फुल डेंजर आहे. अं, भाई पोरं बिरं फुल उड्या बिड्या मारतायत. तिथे नॉर्मल एवढा आहे, तिथे आहे. अं, आता आम्ही इथे जाऊ खाली, नाही तर मग त्याच्या खाली. आता याला नाव बारवी डॅम आहे. आम्हाला इथे घेऊन आलेत आमचे फादर. हा हॅलो. आता तुम्हाला मी आमची ग्रँड मदर उर्फ काकू तिच्यासोबत दाखवतो. ही बघा, ही येते काकू. काकू हाय कर.
हा हा, ही मम्मी. आता आम्ही सगळे आलोय या बारवी डॅमला. आणि हे बघा, जिथे बघा तिथे फोटोशूट फोटोशूट चाललंय यांचं. तिकडे बघा, तिथे पण पोरं असं खेळतायत, थोडं थोडं दिसत असेल.
चला रे.
ओ भाई साहब, कसली मारली त्यांनी.
काय
ओय या, या बाय, आम्ही पण करतो ते. हा, पण आम्ही आता तिकडे गेल्यावर करू.
दादा.
आता आम्ही खाली जातो, खाली जाऊन नंतर सगळं एन्जॉय वगैरे करतो. गाडी वगैरे घेऊन आले, बाकी सगळे रिक्षाने आलेत. चला आता खाली जातो, एन्जॉय करतो. भाई मग कसम एक नंबर आहे सगळा व्ह्यू वगैरे. चलो हे काय. आणि आता इथे बघा पावसामध्ये चाललेली मजा एकदम मस्त पैकी आहे. आणि काकू तिथे थांबले आमची. अं, इथे थैली बिली ठेवले. म्हातारी बघा, म्हातारी हे बघा कसली मजा करतायत. तुम्हाला अशी मजा करायची असेल तर आमच्या जोडीला या. याला बोलतात खरी मजा, सुकट. ए काकू, कसली भाजी आहे?
जवळा जवळा
जवला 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 आणि भाकरी,
खरा सुख अनुभवायचं असेल तर या आमच्याकडे.
जवला आणि भाकरी खायला आम्ही इथे थांबलोय आता.
पप्पा इकडे बघा, तुम्ही
<laughs> कोणाचं काय आणि कोणाचं काय, या माणसाने चालू पण केलं जेवायला.
चला कोंडा आणि चला.
बघा लगेच खायला सुरू.
मम्मीने एक डायलॉग मारला काय, भुकेला कोण आणि निजेला दांडा.
तुला कोंडा आणि दगड होता.
काय काय काय,
मला माहित नाही. गला कोंडा आणि निजेला डोटा.
भुकेला कोंडा आणि निधीला ढोंडा.
बोलू नको, बोलू नको.
आपल्याला पण माहित नाही, पहिल्यांदा ऐकला. नाईस डायलॉग यो. आता अं, इथे फटाफट खाऊन घेतो भाई, भूक लागले, पहिले खाऊन घेतो. व्ह्यू बघा, ओ my God. अभी भी कम टू बारवी डॅम. चलो खाते. हे मला पण दे. अं, भाकरी आम्ही घरातून आणल्या, तर इथे काही भेटत नाही खायला, त्यामुळे येताना घरातून खायला घेऊन या. हे काय, आता हा बारवी डॅमच्या वरचा इथून खालून पाणी जातो. मगाशी ते पप्पा आणून खाली वाहून गेले असते. आणि त्यास आता परत काका आणि काकी पण आले, ते सगळे तिकडे आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो. थांबा, चप्पल घालते पहिले. वेट, तर सगळी फॅमिली आमची एकत्र आहे, तुम्हाला सर्व फॅमिली दाखवतो, कोण पण आहेत कोण पण नाही. चलो आणि फायनली आपली फॅमिली तिकडे आहे, सगळ्यांना दाखवतो. जस्ट काका, मम्मी, पप्पा सगळे तिकडे आहेत. आता काका वगैरे सगळे आलेत. ओ आह. पाण्याचा फ्लो पण जास्त आहे. शपथ, फुल सिस्टीम. त्या कसली मजा करतायत बघा सगळेजण. वाव, व्ह्यू पण एक नंबर वाटतोय, कडक व्ह्यू आहे. बूम, भेंडी गेलो ना काय खाली राप्ती. अं, हे बघा, आज सगळी फॅमिली आमची, सगळे दिसतायत. हा, चला हात वरती करा. हा, सगळे नसतायत. चलो काका, काका या, काका पण येईल आता. हे काय, आता आम्ही आमच्या घरी चाललोय. जेवण जेवण करून आता खूप मजा आली.